हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा रविवार आणि टायमिंग इथं 12 वाजले होते. घरातले कामं सगळे उरकून घेतले आणि आज मी तुमच्यासोबत माझं रविवारचं रुटीन थोडंसं शेअर करत आहे. तर घरातले सगळे 12पर्यंत 12च्या आत कामं करून घेतले होते. किचन वगैरे साफ करून घेतला, भांडे घासून लावले होते आणि फरशी क्लीन केली होती. आणि म्हणलं चला आज मुलांच्या आवडीची तर आपण पावभाजी बनवू. पावभाजी बनवण्यासाठी मी इथं फ्लावर कट करून घेतला, वाटाणा सोलून घेतला आणि इथं मी अगोदर 2च बटाटे घेतले होते, नंतर एक असे 3 बटाटे घेतलेले आहेत आणि बटाट्याचे साल काढून घेतले. आणि त्यानंतर इथे एक टोप घेतलेला आहे आणि पाण्यातच बटाटा कट करून ठेवते, म्हणजे बटाटा काळा पडणार नाही, त्यासाठी मी बटाटा पाण्यातच कट करून टाकलेला आहे. त्यानंतर इथं मी सगळे भाज्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि म्हणलं चला आता कुकर लावू आणि भाज्या पण शिजवून घेऊ. तर जास्त व्हेजिटेबल नाही तर मी वापरले, आपल्या वाटाणा, फ्लावर आणि बटाटा हेच इतकंच व्हेजिटेबल घेतल्यात, पण छान होती अशी पण पावभाजी. आणि म्हणलं चला आता पावभाजी बनवू आज रविवारचं आणि ब्लॉग पण बनवू. तर इथं मी कुकरमध्ये हळद, मीठ आणि 1-1.5 ग्लास पाणी टाकून भाज्या शिजवण्यासाठी ठेवणार आहे आता. आणि इथं छान भाजी कुकरमध्ये शिजवून घेते आणि कुकरचं झाकण पण लावून घेतलं. एक 2-3 शिट्ट्या मी दिल्या होत्या कुकरला, कारण काय काय कुकर एक शिट्टीमध्ये पण होतं, पण ह्या कुकरला मला 2-3 अशा शिट्ट्या द्याव्या लागतात. त्यानंतर मी इथं कुकर लावून घेतला आणि एकच टमॅटो घेतलेला आहे. आणि अद्रक लसूण मी थोडं का असं पेस्ट आपली घरीच करत असते मिक्स, अशी रेडीमेड पेस्टपेक्षा मला ही पेस्ट बरी वाटते, त्यामुळं मी थोडंसं अद्रक लसूण आणि एकच टमॅटो इथं कट करून घेते अगोदर. आणि तुमच्यासोबत शेअर पण करते पावभाजी कशी करणार आहे इथं. तर अद्रकवरचे साल काढून घेतलेले आहे आणि लसूण पण सोला घेतलेले. तर लसणाच्या मी इथं 4-5 पाकळ्या घेतलेल्या आहे. लसूण थोडंच पावभाजीचं म्हणजे जास्त म्हणजे तितकाच बास झाला असता लसूण अद्रक, जास्त काही टाकायची गरज नव्हती, त्यामुळे मी थोडंच घेतलं होतं. आणि छान पण होती अशी पावभाजी. तर कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत इकडं मसाला करून घेते.
तर आज आहे रविवार आणि आता मुलांसाठी पावभाजी करणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर पण करते पावभाजी कशी करणार आहे. आणि आम्हाला मटण आणलेले तर त्याची पण भाजी करणार आहे, मटणची पण. तर अगोदर पावभाजीसाठी टोमॅटो, अद्रक आणि लसूण कट करून घेतलाय आणि एक कांदा पण कट करून घेणार आहे. तर थोडीच पावभाजी करणार आहे, तर जास्त मसाला वगैरे काही टाकणार नाही, थोडंसंच करणार आहे. तर अगोदर हा टोमॅटो, लसूण आणि अद्रकची पेस्ट करून घेते आणि कांदाही कट करून घेते. इकडं वाटाणा, फ्लावर, बटाटा अगोदर शिजवून घेते आणि मग कुकरमध्ये मटण पण शिजायला टाकते.
नंतर इथं मी टमॅटो, अद्रक आणि लसूणची पेस्ट करून घेणार होते. तर इथं मिक्सर लावून घेतला अगोदर आणि छान अशी पेस्ट करून घेतली. तर बघा अशी मी पेस्ट करून घेतली होती. त्यानंतर इथं कुकर पण बंद करून ठेवला आणि कुकर थंड होईपर्यंत म्हणलं कांदा पण कट करून घेऊ. तर मी 2 कांदे घेतलेले आहेत, असे मोठे पण नाही, असे मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेले आहेत. आणि हे पण आता इथं कट करून घेते. तर कांदा असा बारीकच कट करून घ्यायचा आहे, तर आणि जास्त मोठा पण नाही करायचा. पेस्ट पण केली तरी चालतं, पण असं पावभाजीसाठी कांदा कट केलेलाच छान वाटतो, त्यामुळे मी बारीकच कांदा कट करून घेत असते. आणि त्यासाठी इथं 2 कांदे घेतलेले आहेत. आणि असं मी काय भाजी वगैरे कट करायची असते तर मी पोळपाटावरच कट करत असते. आणि असा मी बारीक कांदा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर कुकर थंड झालं होतं, साईडला काढलं आणि मग म्हणलं आता कढई पण गरम होण्यासाठी ठेवू, म्हणजे पटकन होईल. तर इथं मी कढई पण घेतली आणि इथं बघा अशा छान हळदीमुळं छान कलर आला होता भाज्यांना. तर हे फ्लावर वाटाणा एकदम छान शिजला होता. आणि भाज्या पण इथं मॅश करून घेते. तोपर्यंत कढई जास्त गरम होईल, त्यासाठी मी कढईचा गॅस पण बंद करून ठेवला होता. आणि भाज्या काढल्यानंतर कुकरमध्ये मटण पण इथं मी वाफळण्यासाठी ठेवणार आहे. तर गॅस ऑन करून घेतला आणि मटण पण वाफळण्यासाठी ठेवलं आहे. तोपर्यंत इकडं मी पावभाजी करण्यासाठी कढई ठेवली होती आणि म्हणलं चला तवा ठेवून गरम करण्यापेक्षा कढई गरम झालीच होती, तर त्याच्यामध्ये अगोदर मी पाव गरम करून घेतलेले आहेत. तर थोडंसं बटर पण टाकलं तर पावभाजीला छान चव येते, पण तूप होतं माझ्याकडं म्हणून म्हणलं तुपातच आपण पाव गरम करू. तर इथं मी तूप टाकलं आणि तूप टाकून छान असे पाव गरम करून घेतले. आणि त्यानंतर 1 चमचा तूप टाकलं आणि बारीक कट केलेला कांदा छान असा टाकला भाजण्यासाठी. तर त्याच्यानंतर मी थोडंसं तेल पण टाकलं, तूप 1 चमचा अगोदर टाकला, त्यानंतर इथं गोड तेल पण टाकून घेतलं आणि छान इथं मिक्स करून घेतलं. कांद्याचा कलर असा लालसर झाला. टमॅटो आणि अद्रक लसूणची पेस्ट होती ती पण मिक्स करून छान आहे. आता हे सगळं एकत्र मिक्स करून घेते आणि छान असे सगळं तेल सुटेपर्यंत छान सगळं मिक्स करून घ्यायचं. तर अशी पावभाजी केली तर छान होती. आणि त्यानंतर इथं मी थोडंसं धना पावडर टाकलेलं आहे आणि चटणी, घरची चटणी आपली घरी जो मसाला केलेला आहे जे तोच मसाला टाकलेला आहे ह्याच्यामध्ये, बाकी दुसरं काही नव्हतं टाकलं. धना पावडर आणि घरी केलेला मसाला.
आणि इथं पावभाजी मसाला, तर पावभाजी मसाला टाकलाच पाहिजे, तर छान चव येते पावभाजी मसाला टाकला की. त्यानंतर इथं सगळ्या मॅश केलेल्या भाज्या छान अशा मिक्स करून घेते. आणि खाण्याचा कलर पण टाकला तर कलर छान येतो, पण मी माझ्याकडे कलर होता पण मी काही टाकला नाही, कारण म्हणलं आता थोडीच होती भाजी अशी काय, म्हणून मी आपलं आहे म्हणलं छान कलर आलाच होता हळदीचा, त्यामुळं इथं मी कलर काय टाकला नाही. आणि थोडंसं पाणी पण घेतलं आणि ते पण मिक्स करणार आहे. थोडंसं जास्त पाणी नाही टाकायचं, पावभाजी थोडीच पाणी टाकलेलं आहे. तर सगळं असं ग्लास पण धुवून घेतला आणि तसंच पाणी असं सगळं पावभाजीमध्ये टाकलेलं आहे. तर कलर तर छान आलाच होता, असा पिवळा असा कलर आला होता, त्यामुळं मी काय इथं खाण्याचा कलर टाकला नाही. आणि वरून थोडंसं तूप टाकलेलं आहे आणखी. तर पावभाजी करताना अमूल बटर पाहिजेलच, आणखी चव छान लागते पावभाजीची. पण आता म्हणलं मी काय आणला नव्हता, म्हणलं चला तूप आहे म्हणून काय नव्हतं आणलं. आणि थोडीशी कोथिंबीर, कांदा थोडासा टाकलेला आहे वरतून, कारण मुलांना कसं पावभाजीसोबत कांदा कोथिंबीर खायला आवडतं, त्यामुळे ह्याच्यावरती मी थोडंच टाकलेलं आहे एकदम असं बस. त्यानंतर इथं त्यानंतर सगळ्यांनाच काय झालं, मग आम्ही सगळ्यांनीच पावभाजी खाल्ली, माझ्या मिस्टरांनी पण, मी पण, मुलांनी पण. म्हणलं आता मटणची भाजी होईपर्यंत दुपारचं आमचं जेवण आजचं हेच झालं सगळ्यांचं. तर दुपारचं जेवण वगैरे करून घेतलं आणि बसलो. आणि हे बघा इथं छान असं निसर्ग म्हणजे बघण्यासारखं आहे बरं का, या साईडला सगळे डोंगर वगैरे छान आहे. तर जेवण वगैरे झाल्यानंतर मी, माझे मिस्टर आम्ही असं गेलो होतो. बघा छान आहे इथं बघण्यासारखं, वारं तर भरपूर सुटलं होतं. आणि मला आणखी पुढं व्हिडिओ काढायचा होता पण काय जमला नाही, म्हणजे जमलाच नाही. त्यानंतर घरी आलो, चहा वगैरे पिला आणि थोडा वेळ बसले आणि भांडे वगैरे थोडेसे जेवण केलेले दुपारचे ते घासले आणि किचन पण क्लीन करून घेतलं. आणि मटण मी फक्त वाफाळलं होतं दुपारी, आणि तर मटणचं पण कुकरमध्ये शिजवून घेतलं छान. आणि कांदा कट करून घेतला. तर मी 3 कांदे घेतले होते, 3 कांदे इथं मी भाजायला टाकले, थोडं खोबरं आणि लसूण हे भाजायला टाकलं. आणि त्यानंतर इकडं भात पण मी शिजण्यासाठी ठेवला होता. आणि हे फुटाणे, तीळ, थोडंसं कांदा, खोबरं आणि लसूण छान भाजून झाला की तीळ आणि फुटाणे पण टाकून हे सगळं एकत्र छान असं मसाला तयार करून घेतलेला आहे. इकडं भात पण शिजत आहे तोपर्यंत मटण मी शिजवून घेतलं होतं. आणि मुलं माझी मटण खात नाहीत, त्यासाठी त्यांना इथं मी बटाटा पण उकडण्यासाठी ठेवला होता, म्हणलं बटाटा करता येईल. आणि त्यानंतर इकडं मसाला मी सगळा करून घेतला आणि वाटण पण करून घेतलं आणि तेल टाकलं. कढई गरम झाली, तेल गरम झालं की मग मी मसाला सगळा छान तेलामध्ये असा परतून घेतलेला आहे मटणच्या भाजीसाठी. तर सगळं पेस्ट केली नाही एकत्र तर भाजी छान होती मटणची, त्यामुळे मी असं सगळं मसाला करत असते. आणि टोमॅटो, अद्रक आणि कोथिंबीरची पेस्ट ही पण छान सगळी मिक्स करून घेतली.
आणि थोड्या वेळ झाकून ठेवायचं. तिथं माझा सिलेंडर संपला होता, तर ही माझ्याकडे शेगडी आहे, तर ही मग मी भाजी करण्यासाठी काढली आणि म्हणलं चला. त्यानंतर इथं फक्त मी हळद, घरची चटणी आणि मटण मसाला टाकला होता. तर अशी छान झाली होती मटणची भाजी आणि तर तुमच्यासोबत शेअर पण केलेली आहे. आणि मग सगळा मसाला एकदम छान तेल सुटेपर्यंत परतून घेतला आणि त्यानंतर इथं मी मटण पण त्याच्यामध्ये टाकून घेतलं आणि थोड्या वेळ वाफाळून गरम पाणी होतं हे आपलं ते टाकून थोडंसं आज मी थंड पाणी वापरलेलं आहे भाजीसाठी, कारण आता हे गरम करण्यासाठी हे नव्हतं, त्यामुळे मी थोडंसं गरम गार पाणी टाकलेलं आहे आज. तर आज बघा इथं मटण पुढं काय मला जास्त ब्लॉग करता आला नाही, तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि जर कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद. तर इथं सगळं मसाला तेल सुटेपर्यंत परतून घेतला मी, थोडा वेळ झाकून ठेवला आणि त्यानंतर हे गरम पाणी, आळणी पाणी होतं ते पण त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि छान उकळी काढून घ्यायची भाजीला, सगळं एकत्र मिक्स करून घेतलं. आणि त्याच्यानंतर मी इथं गरम पाणी पण गारच पाणी इथं वापरलेलं आहे भाजीसाठी. तर झालं इतकाच म्हणजे भाजी झाली आता छान अशी. रसा पण मी थोडंसं गार पाणी इथं मिक्स करून घेतलेलं आहे. 2-3 अशा उकळी येऊ दिली, छान मसाला पण शिजला पाहिजे होता त्यामुळं, आणि भाजी पण माझी करून झाली आहे.